नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख वीस घडामोडी पाहूया जलद गतीने. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. नागपूरमध्ये मुसळधार पावसामुळे हसनबाग, नंदनवन कॉलनीसारख्या भागात पाणी साचले, ज्यामुळे घरांमध्ये पाणी शिरले आणि जनजीवन विस्कळीत झाले. सांगली पाटबंधारे विभाग अलमट्टी आणि पेरगे धरणांवर बारीक लक्ष ठेवून आहे. या धरणांची पाणी पातळीची आणि विसर्गाची माहिती देण्यासाठी आठ अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख धरणांमधून पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नद्यांचे काठा असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. तसेच कोकण, मुंबई, पुणे, नाशिक, मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. कुल्लू आणि मनालीमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे नद्यांना पूर आला आहे. यामुळे अनेक घरे, वाहने वा पाण्याखाली गेली आहेत. एक गाडी नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. हिमाचल प्रदेशात धर्मशाला येथे ढगफुटी, पाच जिल्ह्यांमध्ये पुराचा धोका निर्माण झाला आहे. या घटनेने लोकांचा मृत्यू झाला असून सुमारे वीस मजूर वाहून गेल्याची भीती आहे. तसेच लुंगटा पॉवर प्रोजेक्टजवळ एक रस्ताही कोसळला आहे. उत्तराखंडमध्ये रुद्रप्रयाग ते बद्रीनाथ जाणारी एक बस अलकनंदा नदीत कोसळली. या अपघातात एकोणीसपैकी सात लोकांना वाचवण्यात यश आले. एकाचा मृत्यू झाला असून आठ जणांचा अजूनही शोध सुरू आहे. पुढील आठवड्यात अमेरिका आणि इराणचे अधिकारी चर्चा करणार आहेत. मात्र इस्रायल आणि इराणमधील दीर्घकाळ चाललेला युद्धविराम कायम राहिला की नाही याबाबत अजूनही निश्चितता नाहीये. पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादामुळे रायगडमध्ये आदिती तटकरे यांच्या नावाची चर्चा सुरू असताना ठाकरे शिवसेना आमदार भास्कर जाधव यांनी एखाद्या व्यक्तीची किंमत खूप उशिरा होण्यापूर्वी समजून घ्या असा स्टेटस अपडेट केलं होतं, ज्यामुळे राजकीय वर्तुळात बरीच चर्चा झाली. आज सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाखाच्या जवळपास आहे, तर बावीस कॅरेट सोन्याचा भाव ब्याऐंशी हजाराच्या जवळपास खेळत आहे. एक किलो चांदीचा भाव जे आहे एक लाख आठ हजार ते नऊ हजारमध्ये. क्रिकेट अपडेट. सध्याच्या क्रिकेट हंगामात विविध देशांमधील द्विपक्षीय मालिका आणि टी ट्वेंटी लीग स्पर्धेची धूम आहे. खेळाडूंना उत्कृष्ट कामगिरी पाहायला मिळणार आहे. या होत्या आजच्या काही प्रमुख बातम्या. नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.